अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा सर्जे मी सर्जेराव नारायण वाघ आत्ता होऊ गाठलेल्या ज्या आपल्या जिल्हा परिषदेच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये किशोर गटातून जिल्हा परिषदेसाठी मी भारतीय जनता पार्टी कमळ या निशनीवर आहे माझे सहकारी राहुल आनंदा सोनोने निंभोरा या गावचे रहिवासी आहे ते सुद्धा निंबोरा गणामधून या माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून ते उभा आहे मी पहिल्यांदा या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभा आहे मी आत्ता ज्या आमच्या तालुक्यातले किंवा किशोर परिसरामधली जी समस्या मोठ्या प्रमाणात दिसते इथं असणारं रस्त्याचं जाळं खूप कमी आहे आणि जे ज रस्ते आहेत ते रस्तेसुद्धा इतके खराब आहे त्याची गुणवत्ता चांगली नाही आहे आणि खड्डे खूप मोठ्या प्रमाणात पडलेले मी भविष्यामध्ये या रस्त्याचं चा अधिक चांगलं जाळं निर्माण व्हावं झालेल्या रस्त्याचं मजबूतीकरण व्हावं आणि ते खूप दिवस चांगले राहतील या दृष्टीने मी आमच्या येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये तसा आम्ही एक संकल्प केलेला आहे आमच्या या पिशोर गावाच्या परिसरामध्ये गटामध्ये गणामध्ये जे काही पाण्याची समस्या आहे जे काही धरणं झालेले आहे त्याचं मजबूतीकरण नाल्याचं खोलीकरण रुंदीकरण गावातलं पाणी गावात राहण्यासाठी या थीमवर आम्ही या पुढच्या भविष्यामध्ये काम करणार आहोत आणि प्रत्येक गावाला चांगलं आरोग्य द्यावं निर्माण करून देऊ प्रत्येकाच्या शिक्षणाच्या दृष्टीने हे आधारित असा अभ्यासक्रम निर्माण करून अभ्यासाच्या दृष्टीने मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने हे पण आम्ही भविष्यामध्ये तसा संकल्प केलेला आहे आणि राहता राहिला आमचा हा किशोर तालुका खूप दिवसापासून प्रशासनाच्या दृष्टीने उदासीन दिसतोय आम्ही आज येणाऱ्या काही काळा कालावधीमध्ये या किशोर गावाला तालुक्याचा दर्जा मिळवून देण्यासाठी शासनाकडं खूप मोठा त्याचा आम्ही प्रयत्न करू आणि हा तालुका व्हावा आणि इथलं प्रशासनातले सगळे कार्यालय इथं राहतील म्हणजे गतिमान प्रशासन आम्ही देण्याचा आम्ही या प्रयत्न करत करत आहोत आमचं भारतीय जनता पक्षाचं केंद्रामध्ये सरकार आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सबका साथ सबका विश्वास विकास आणि सबका सहकार्य या थीमवर माननीय पंतप्रधानांनी आजची असणारी आमची इकॉनॉमी जी दोन हजार चौदाला अकराव्या स्थानी होती आज दोन हजार सव्वीसला तिसऱ्या स्थानी आणून घेतलेले असं विकासाचं माननीय पंतप्रधानांचं स्वप्न त्याच धर्तीवर करत असलेले माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांचाही कामाचा खूप मोठा वेग तो ग्रहीत धरून आमच्या गावस्तरापर्यंत जिल्हा परिषदच्या गटापर्यंत प्रत्येक गावामध्ये त्याचा पाठपुरावा करून सर्वांना त्याची योजनेचा लाभ आम्ही मिळवून देण्याचा आटोकाट प्रयत्न करू निश्चित आमचं ग किशोर सर्कल हे जिल्ह्यामध्ये कसं अग्रेसर राहील सुंदर राहील स्वच्छ राहील आणि निर्माण राहील सगळं सर्व दृष्टीनं आम्ही काही योजना या गटामध्ये करणार आहोत इथला असणारा जो शेती जो माल पिकतो त्याच्यातला लघु सूक्ष्मप्र क्रिया उद्योग आम्ही उभारण्याचा निश्चित आम्ही असा संकल्प केलेला आहे जनतेला काय आवाहन करायला आम्ही सर्व जनतेला असं आवाहन करतो मी पहिल्यांदा निवडून लढवत आहेत आणि माझं जे स्वप्न या किशोर गटाला तालुक्याचा दर्जा आहे आपल्या होणाऱ्या उत्पन्नावर त्याचं आधारित उद्योग आणि हात प्रत्येक तरुणांना काही ना काही आपल्या गावामध्ये त्यांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे गाव सोडून काही जाण्याची गरज नाही इथं सुद्धा तो लाख रुपये महिना मिळू शकतो पण कला करण्याची क्षमता त्याचा राष्ट्रनर प्रशिक्षण त्याचं ज्ञान हे सर्व मिळून देण्याचा आम्ही आमच्या परीने निश्चित प्रयत्न करणार आहोत सरनंदा सोनोनी मी मोरा पंचायत समिती राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षातून उमेदवारी अर्ज भरलेला आहे तर तरी मी आमचे आदरणीय दादा माझे दादा पवार यांचं दुःखद निधन झालं त्याबद्दल मी माझ्या संपूर्ण गणातर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि आमच्यासोबतच आमचे काका श्री पृथ्वीतुल्य काका श्री श्री सर्जेराव काका हे आमच्यासोबतच जिल्हा परि जिल्हा परिषद किशोर जिल्हा परिषद गटासाठी उमेदवार आहे आता येणाऱ्या काळात तुम्ही काय काय विकास होणार आहे म्हणजे काकांच्या आणि तुमच्या मार्गदर्शनामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही फक्त एकच करप्शनमुक्त पंचायत समिती आणि जिल्हा परिषद करू फक्त एवढंच आश्वासन देतो आणि बाकीचे जे माजी सदस्य झाले त्यांनी करप्शन एवढा एवढा धुमाको घातलेला आहे आमच्या पंचायत समिती कानामध्ये त्यांनी पैसे वसूल करून आणि विहिरीसाठी गायकोट्यासाठी लागन तेवढं करप्शन करून त्या गरीब लोकांचे व्याजाने काढून पैसे दिलेले आहे त्यांनी एकाचं बी काम केलेलं नाही आणि ठीक आहे आता तुम्ही जनतेला काय आवाहन कराल मी जनतेला एकच आवाहन करतो एवढ्यावर माझ्यावर विश्वास ठेवून बघा मी करप्शन मुक्त एक रुपया न घेता गरिबांचे काम कर करील एवढंच आश्वासन देतो आणि आम्ही दहा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे एकनिष्ठपणे काम करत आलो फुकट सगळ्या योजनांचा पाठपुरावा करून सगळ्या जनतेपर्यंत योजना पोचवलेल्या संसारबादली असो गाय गोटे असो विहिरी असो एक रुपया न घेताना लोकांची कामं केली आरोग्यासाठी को दावाखान्याचा विषय असो कोणताही विषय असो मी सगळ्या गोर गरिबार जनतेला मदत केलेली आहे काकांची निशाणी आहे कमळ आणि त्यांचं अनुक्रमणिकोसार चार नंबरला बटन आहे कमळ या निशाणी समोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा आणि माझी निशाणी आहे गड्याळ माझं अनुक्रमणिका नंबर आहे तीन या निशाणी समोर मला प्रचंड बहुमताने विजय करा बस एवढं